नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, होळी येण्या अगोदर घरी घेऊन या ही एक वस्तू, यामुळे कुटुंबावर वाईट संकट येणार नाही व लक्ष्मीची प्राप्ती होते. यंदाच्या होळीच्या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा आलेलं आहे. घरामध्ये वास्तुदोष असेल आणि त्यामुळे प्रगती थांबलेली असेल, घरात वादविवाद होत असतील किंवा घरात एकोपा नसेल व सतत घरामध्ये भांडण होत असेल, खूप कष्ट करूनही यश मिळत नसेल, नशीब साथ देत नाही, तर होळीच्या पूर्वी घरामध्ये या वस्तू आणायच्या आहेत. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होऊन घरात सुखशांती लाभत असते. तर मंडळी, ही वस्तू तुम्हाला 17 मार्च ते 24 मार्चच्या आधीच खरेदी करायची आहे. holikadahan हा फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होत असतो. पंचांगानुसार या वर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9:45 वाजता सुरू होईल आणि 25 मार्च रोजी दुपारी 12:29 वाजता समाप्त होईल. आपण साजरा करत असलेल्या सणांना धार्मिक महत्त्व तर असतेच व शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. शेवटचा महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी होय. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत वेगवेगळी आहे, पण तितकीच खास व आकर्षक आहे. पहिल्या दिवशी holikadahan होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकावर रंग उधळून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला आपण धुलिवंदन असे म्हणतो. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला याला शिवशिमगा सुद्धा म्हटला जातो. होलिका दहनामुळे चांगले विचार अंगी बाळगावे या सणामागील उद्देश आहे. होळीच्या निमित्ताने घरामध्ये पुरणपोळी केली जाते. रंग उधळून या सगळ्यांचे आकर्षण खूप असते. तर मंडळी, मी जी वस्तू सांगणार आहे त्या सगळ्या वस्तू तुम्ही खरेदी करावे असेही नाही. जी वस्तू आपल्या घरात नाही ती वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. पहिली वस्तू आहे चांदीचं नाणं, ज्यावर माता लक्ष्मी व गणपतीचे चित्र कोरलेले असेल. यामुळे घरातील आर्थिक संकट दूर होते, कर्ज फिटते, नोकरीच्या अडचणी दूर होतील. दुसरी वस्तू आहे कासव. कासव हे भगवान श्रीकृष्णाचे स्वरूप आहे. या दिवशी कासव खरेदी केल्यामुळे घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. जर तुमच्याकडे धातूचे कासव असेल किंवा क्रिस्टलचे कासव असेल, जे कासव तुमच्याकडे नाही अशा प्रकारचे कासव घरी घेऊन यायचे आहे. यामुळे आर्थिक स्थिरता येते. तिसरी वस्तू आहे कवडी. तर मंडळी, कवडी ही माता लक्ष्मीची बहीण आहे व ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय सुद्धा आहे. कवडी घरात आणल्यामुळे आपल्या घराला व आपल्या धनाला कोणाचीही नजर लागत नाही.
चौथी वस्तू आहे शंख. जर आपल्या देवाऱ्यात शंख स्थापन केलेला नसेल तर या दिवसात घरात शंख अवश्य घेऊन यावा. यामुळे लक्ष्मी नारायणाचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. पुढची वस्तू आहे, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असतील, मतभेद होत असतील तर तुम्ही होलाष्टकामध्ये राधाकृष्णाचा फोटो विकत आणावा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होतो. दोघांमधील भांडण होळीच्या अग्नीत जळून जाते. शिल्लक राहील ते राधाकृष्णासारखे पवित्र प्रेम. नक्की करून बघा. तर मंडळी, होळीच्या दिवशी घरी आणा ही एक वस्तू, यामुळे चहूबाजूने घरामध्ये पैसा येतो. तर मंडळी, आपण होळीच्या दिवशी घरामध्ये कोणती वस्तू आणायची आहे याविषयी सुद्धा माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला कौटुंबिक आणि आर्थिक जीवनात कोणतीही समस्या येत असेल तर या दिवशी केलेले उपाय खूप प्रभावी ठरू शकतात. हिंदू धर्मात होळीचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. होळीच्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय केले जातात. होळीच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारासाठी तोरण बनवावे. ते आंब्याच्या पानाचं असावं किंवा अशोकाच्या पानाचं असावं. holikadahanच्या दिवशी सकाळी हे तोरण लावायचे आहे. मुख्य दरवाजाला आंबा किंवा अशोकाच्या पानाचं तोरण लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर होळीच्या दिवशी हॉलमध्ये बांबूचे रोप आणून ठेवावे, पण त्यात 7 किंवा 11 काड्या असाव्यात हे लक्षात असू द्या. बांबू वनस्पतीला खूप भाग्यवान मानले जाते. ज्या घरात ही वनस्पती राहते तिथे देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. बांबूचे रोपही घरात दीर्घायुष्यासाठी ठेवले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.